तर हे बघा मित्रांनो, <clears throat> Shravan सोमवार आहे आणि उपवास सोडायला आईने केल्या तर <clears throat>
उजेड कर नको म्हणते, उठा की खा.
तर बघा आईने केली दूध खीर. बघा इथं लगेच दूध खीर खायची आणि किडी येतात बघा. बाहेर पाऊस चालू आहे. ओ पप्पा चला की, चला की लवकर.
तोंडी लावायचं.
तर मित्रांनो, अय फोन बंद कर, फोन बंद कर पहिले. हो किडी येतात.
अरे उजेड बंद कर, फोन बंद कर.
हो माझं मोबाईलचं टॉर्च बंद करतो. हो हो किडी, हो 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 आता आता येतं माझ्या ताटात किडू होतो बघ. इथं मी बोटाने काढले किडू. चेक करा तिथं तुमच्या ताटात किडू.
नाही पडली.
तर मित्रांनो इथं चपात्या केलीत बघा दूध खीर संग. आणि तिकडं कशाची भाजी केली का ती? शेपाची भाजी केली बघा मोकळी, सुकी भाजी केली बघा दूध खीर संग तोंडी लावायला. चला तर दाखवा म्हणलं एक एक मिनिटाचा ब्लॉगसाठी मी कॅमेरा चालू केलाय बघा. तर भाऊ पप्पा गेलतं भावाला आणायला गॅरेजवरती, भाऊ पण आला. चला आता मी सगळी मिळून, मला सोमवार असतो, ह्याला नसतो सोमवार, पप्पाला सोमवार, मम्मीला असतो सोमवार, मला असतो, पण ह्याला नसतो. कारण ह्याला दिवसभर काम करायचं असतं म्हणून हे काय धरत नाही. त्याला लय मोठं काम असतं मेकॅनिकल गाड्यांचं, म्हणून हा धरत नाही, उपवास काय करत नाही. नाही केलेलंच परवडतंय कामामुळं, कारण की आपल्याकडे ताकद नाही काय नाही. डाईटवरती राहण्यापेक्षा आपली तब्येत करायची असते, म्हणून विषय is close. चला व्हिडिओला इथंच ॲड करतो. जेवण करायचं आणि झोपायचं, एडिटिंग करायचं ब्लॉग. चला बाय. सगळ्यांना दाखवतो एकदा मी. इथं मम्मी, इकडे बघा, इथं पप्पा इथं आणि इथं माझा भाऊ.
हो जाऊन.
द पाणी प्या की, पाणी प्या. इथं crazyxyz ची व्हिडिओ बघतोय अमित शर्मा.
पाणी दिलंय ह्या काही झोपात करून.
काय नाही कर अमितचा तू नाही, मग व्हिडिओ का मुळे बघतोय?
जंगलीवर बस.
crazyxyz Amit शर्माची व्हिडिओ बघतोय, राजस्थानचा मोठा युट्यूबर. बाय, सल्यूट आहे बाबा तुला.